नमस्कार मैत्रिणींनो, येस कलाकृतीमध्ये तुमचं परत एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण पुढची बुट्टा डिझाईन पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. पहा, आता इथे पण आपल्याला काय करायचं आहे, हा जो मणी आहे या तीन मण्यांचा एक बुट्टा तयार करायचा आहे. तर काय करायचं बघा, सुईमध्ये असे हे दोन मणी अडकवून घ्यायचे. आता हे दोन मणी सुईमध्ये अडकवून घेतले, खालचा टाका असा वर आपण काढून घेतला. आता हा जेव्हा आपण खालचा टाका असा वर काढून घेतला त्यामध्ये हे दोन्ही मणी असे अडकवून घ्यायचे. दोन्ही मणी अडकवून घेतल्यानंतर हे पहा असे आडवे म्हणजे या दिशेने असे लावून घ्यायचे आहेत आणि इथे आपल्याला असा आरीगाठ देऊन घ्यायची आहे. बघा, मी एकदाच दोन्ही पण मणी घेतले आहेत. तुम्ही एक एक मणी घेऊन पण लावू शकता, पण एक एक मणी घेऊन लावल्यानंतर त्याच्यामध्ये जरा अंतर पडण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला हा बुट्टा करताना दोन मणी घेतले तरी चालतील. हे बघा, आता मी इथे हा असा दोन मणी लावलेला गाठ देऊन घेतली. आता काय करायचं, अजून एक मणी आपल्या सुईमध्ये अडकवून घ्यायचा आणि हे सुईचं टोक खाली घालायचं आणि बरोबर ह्या हे जी दोन मणी आहेत ना, या दोन मण्याच्या मध्यभागात सुईचं टोक खाली घालायचं आणि तिथनं असा नवीन एक टाकावर काढून घ्यायचा आणि त्या टाक्यामध्ये हा असा मणी अडकवून घ्यायचा. हे बघा याप्रमाणे, आणि बरोबर या खालचा धागा असा ओढायचा आणि बरोबर या दोन मण्याच्या मध्यभागी तो मणी घ्यायचा आणि असा खालचा धागा ओढल्यानंतर जेव्हा आपल्याला फिट्ट वाटतोय तेव्हा सुईचं टोक खाली घालायचं आणि खालून असा दुसरा टाका वर काढून घ्यायचा. आता हा दुसरा टाका वर काढून घेतल्यानंतर इथे आपण आरीगाठ देऊन हाही मणी लॉक करून म्हणजेच फिट्ट करून घ्यायचा आहे याप्रमाणे. हे पहा, हा झाला आपला तीन मण्यांचा एक बुट्टा तयार. आता आपण दुसरा बुट्टा पाहूया. बघा, अजून खालून टाका वर घ्यायचा नवीन दुसरा. परत काय करायचं, असाच एक मोठा मणी म्हणजेच थ्री एम एम, आता इथे तुम्ही two M M three M M घेतला तरी चालतो.
बघा, तो मणी घेतला मी, परत सुईचं टोक त्या टाक्यात अडकवलं आणि सुईच्या टोकात मणी घेतला, परत धाग्यात तो मणी अडकवला. आता इथे काय करायचं, परत असा मणी अडकवल्यानंतर एक शुगर बीट्स घ्यायचं आणि शुगर बीट्स घेऊन यावर परत असं अडकवून घ्यायचं आणि बरोबर असा उभा उभा दिसला पाहिजे असा बरोबर अडकवून घ्यायचा आणि दोन्ही मणी असे फिट्ट आणि एकमेकांना चिटकून बसलेत असं जाणवलं खालचा धागा ओढल्यानंतर की सुईचं टोक असं खाली घालायचं आणि त्यातून दुसरा नवीन टाकावर काढून घ्यायचा आणि बरोबर इथे अशी आरीगाठ देऊन घ्यायची किंवा मग हे असं केलं तरी चालतं. हे बघा, याप्रमाणे केलं तरी चालतं किंवा मग इथे तुम्ही आरीगाठ दिली तरी चालते. हा एक बुट्टा आपला नवीनचा तयार होतो. बघा, आता आपण आजचा तीन नंबरचा बुट्टा पाहणार आहोत. याप्रमाणेच पण छोटा नंबरचा मणी घेत आहे मी इथे. सर्वप्रथम काय करायचं, शुगर बीट्स घ्यायचं, एक शुगर बीट्स घ्यायचा आपल्या सुईच्या टोकामध्ये, त्यानंतर हा असा दुसरा मणी घ्यायचा. हे बघा, याप्रमाणे हे असं सुईमध्ये अडकवून घ्यायचं. सर्वप्रथम मी शुगर बीट्स घेतलं, त्यानंतर असा टू एम एमचा छोटा मणी घेतला आणि परत शुगर बीट्स घेतलं. सुईच्या सुईचं टोक धाग्यात अडकवून तीनही मणी मी त्या धाग्यामध्ये अडकवून घेतले. आता तीनही मणी धाग्यामध्ये अडकवून घेतल्यानंतर खालचा धागा खाली ओढायचा, सुईचं टोक मात्र धाग्यातच ठेवायचं, खालचा धागा खाली ओढायचा. तीनही मणी एका लाईनमध्ये व्यवस्थित बसले आहेत असे जाणवले आणि फिट्ट बसले की बरोबर सुईचं टोक खाली घालायचं, खालून असा दुसरा धागा वर काढून घ्यायचा. आता हा दुसरा धागा वर काढून जो घेतलेला आहे त्याच धाग्याने हे आपण असे तीनही मणी लॉक करू शकतो. बघा, जसं आपण एक मणी लॉक केला तसे आपण हे असे तीनही मणी लॉक करू शकतो किंवा मग इथे आपण आरीगाठही देऊ शकतो. तेव्हा आपला हा नवीन असा बुट्टा तयार होतो. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.